आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. प्रासंगिक. भारतीय लोकशाहीतल्या काळ्या कालखंडाची अर्थात आणीबाणीची घोषणा होण्याला आज पन्नास वर्ष होत आहेत. पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी आणीबाणी लागू करत असल्याचं जाहीर केलं होतं. आणीबाणीच्या काळात अमानवीय वेदना सहन करणाऱ्या सर्वांचं स्मरण करण्यासाठी गेल्या वर्षापासून संविधान हत्या दिवस पाळला जातो. भारतीय लोकशाहीच्या या काळ्या कालखंडात मराठवाड्यातल्या अनेक कार्यकर्त्यांनी तुरुंगवास भोगला. या कार्यकर्त्यांनी जागवलेल्या आठवणी आजच्या प्रासंगिक या कार्यक्रमात आपण ऐकणार आहोत. छत्रपती संभाजीनगर इथं वास्तव्यास असलेले जालना जिल्ह्यातल्या अंबड इथले मुरली जोशी यांनी आणीबाणीच्या काळातल्या आपल्या आठवणी या शब्दात व्यक्त केल्या.
नमस्कार, मी मुरारी प्रल्हाद जोशी, मूळ राहणार घनसावंगी, तालुका अंबड. लहानपणापासून संघ शाखेत जाण्याची आम्हाला दत्ताजी भाले यांनी प्रेरणा दिली. खेळण्याच्या निमित्ताने आम्ही शाखेत एकत्र येत असू. एकोणीसशे पंच्याहत्तरला संघावरती बंदी आली आणि शाखा हे सर्व बंद झाल्या. शाखेचे प्रचारक, मूळ सगळे अंबडचे प्रांत लेवलचे कार्यकर्ते सगळे रात्रीतून झोपेतून उठून त्यांना अटक करण्यात आली. मग काही दिवस दत्ताजी भाले भूमिगत झाले. जामला आपले एक स्वयंसेवक आहे, तिथले पुजारी भीमराव भाटेपुरीकर म्हणून, दत्ताजीला त्यांनी सांगितलं, दत्ताजी तुमच्यावरती दहा हजार रुपये बक्षीस आहे, तुम्ही इथं सुरक्षित नाही, इथं बऱ्याच लोकांची वर्दळ आहे, तुम्ही पकडला जाऊ शकाल, तुमची व्यवस्था साखळगावला उमाकांतराव देशमुख यांच्याकडे केलेली आहे. त्या साखळगावात बरेच महिने राहिले आणि तिथंच त्यांना देहांत झाला. मग आम्ही जेल भरो आंदोलन करण्यासाठी निरोप मिळाले आणि मग सगळ्यांनी जेल भरो आंदोलनासाठी अंबडला सत्याग्रह करायचं ठरलं. आमच्या घनसावंगीतून आम्ही दहा पंधरा स्वयंसेवक एकत्र आलो. सगळ्यांनी जाण्याची इच्छा व्यक्त केली आणि मग आम्ही बसस्टँडवर आल्यानंतर सगळे एक एक करून गायब झाले. मी एकटाच बसने अंबडला आलो. कार्यकर्त्यामध्ये आम्ही सामील झालो आणि आणीबाणीच्या विरोधात घोषणा दिल्या. आणीबाणी हटाव, देश बचाव, हुकुमशाही रद्द करा, अशा घोषणा दिल्यानंतर पोलीसची गाडी आली. आम्हाला पोलीसच्या गाडीमध्ये टाकून अंबड पोलीस स्टेशनला रात्रभर ठेवलं. मग सकाळी हर्सुलला आम्हाला पूर्ण मराठवाड्यातले स्वयंसेवक जेलमध्ये आलेले होते. त्यातले साठ टक्के संघाचे स्वयंसेवकच होते. आम्हाला प्रेरणा देणारे त्या काळचे आमदार जनसंघाचे रामभाऊ गावंडे, त्यांनी एकट्याने सत्याग्रह केला होता गुलमंडीवरती, भाषण ठोकलं, त्यांना अटक झाली होती. इंदिरा गांधीनं बऱ्याच जेलमध्ये प्रवास केला, पाहिली परिस्थिती. संघाच्या दिनचर्चेमध्ये प्रार्थना, योगासन, व्यायाम, खेळ चालू आहे.
तर गमतीनं इंदिरा गांधी त्यावेळेस म्हणल्या होत्या की शासनाच्या पैशानी संघाचं काम चालू आहे, संघाचे लोक जेलमध्ये सुद्धा गप्प बसणार नाहीत. आणि त्या काळामध्ये संक्रांतीचा सण होता. पूर्ण शहरातून आम्हाला तिळगुळाच्या पोळ्या आल्या. तर एवढा ढीग पडला की बालस्वयंसेवक जे आजचं आपलं रेणुका मातेचं मंदिर आहे आंबेडकर नगरपासून तर हर्सुल जेलपर्यंत सगळे बालस्वयंसेवक पेटारे घेऊन सायकलीवरती डोक्यावरती त्या प्रत्येक घरातून दोन दोन तीन तीन पोळ्या त्या पुरणाच्या तुमच्या याच्या तिळगुळाच्या असा का कमरा इतका ढीग पडला. आणि आम्ही स्वयंसेवक सगळे विचारपूस करायचो, ह्या सगळ्या त्यांच्यात सामील व्हायचो. तर तिथले जे काही आरोपी होते त्या काळामध्ये मानवत खून खटल्याचे काही लोक होते तिथं, मग त्यांना आम्ही बोलतं करायचो, त्यांच्यात मिसळायचो. तर त्यांना खूप आम आमचा आधार वाटायचा की तुम्ही किती छान प्रार्थना म्हणतात, कसे खेळ खेळतात. तेही आमच्यात बाहेरून बाहेरून सामील व्हायचे. असा तो काळ होता.
परभणी इथले ज्येष्ठ पत्रकार विजय जोशी यांनीही आणीबाणीच्या काळात तुरुंगवास भोगला होता. या काळात केलेलं आंदोलन, त्याच पार्श्वभूमीवर झालेल्या लोकसभेच्या निवडणुका आणि तुरुंगातून झालेली सुटका या सगळ्या आठवणींना जोशी यांनी उजाळा दिला.
नमस्कार, मी विजय नागनाथ जोशी, परभणीला असतो, निवृत्त शिक्षक आहे. पत्रकारितेत देखील पन्नास वर्षाचा कालखंड गेलेला आहे. आणीबाणी ज्यावेळेला सुरुवात झाली म्हणजे पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरला आणीबाणी सुरुवात झाली, त्या क्षणाला तरी मला काही परभणीमध्ये त्याची जाणीव झाली नाही. परंतु सव्वीस तारीख सकाळी उठून आम्ही शाळेला निघालो होतो आणि सकाळी साडेसातची शाळा असायची, त्याप्रमाणे आम्ही निघालो होतो. रस्त्यावर एक विचित्र असा अनुभव येत होता. सकाळी बातम्या लागल्या होत्या आकाशवाणीवरच्या, त्या बातम्यामध्ये स्वतः इंदिरा गांधींनी सांगितलं होतं की आणीबाणी घोषित झालेली आहे, लोकांनी काही घाबरू नये अशा पद्धतीचं आवाहन केलं होतं. सगळ्या रस्त्यावर पोलीस बंदोबस्त दिसत होता. अशा अवस्थेमध्ये लोक खूप संभ्रमात होते. लोक संभ्रमात असल्यामुळे कुणीच कुणाला काही माहिती देऊ शकण्याच्या स्थितीत नव्हतं. ऐकीव माहितीवरच होतं. आकाशवाणीवर फक्त घोषणाच झालेली होती, सविस्तर काहीच माहिती नव्हती. परंतु पुढे मात्र हळूहळू ते लक्षात यायला लागलं. आणीबाणी झाली की लगेच कार्यकर्त्यांची धरपकड सुरुवात झाली. त्यावेळेस सेन्सॉरशिप असल्यामुळे बातम्याही येत नव्हत्या. आपल्या भागामध्ये विशेषतः मराठवाडा दैनिक असायचं. अनेक वर्तमानपत्राचे अग्रलेखाची जागा कोरीच होती. या सगळ्या ह्याच्या भयावह अवस्थेमध्ये पोलिसांचा ससेमारा सुरुवात होतात. मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा कार्यकर्ता होतो आणि पत्रकारितेत असल्यामुळे माझ्यावर राजकीय कामाचीही जबाबदारी होती. जनसंघाचा त्यावेळेस मी युथ विंगचा परभणी जिल्ह्याचा प्रमुख होतो. त्यामुळे अशा छोट्या छोट्या कार्यक्रमामधून वगैरे आम्ही एकत्र यायचं.
पोलिसांची पत्रकार असल्यामुळे घसट होती, त्यामुळे पोलीस मला मित्र समजून काही माहितीही द्यायचे. परंतु पुढे संघावर बंदी आली. त्यापूर्वी सरसंघचालकांना अटक झाल्याची बातमी कळली होती. प्रचारक वगैरे जे होते तेही भूमिगत झालेले होते. सत्याग्रह करण्याचं ज्यावेळेस सुरुवात झालं, सगळ्याच पक्षांनी एकत्र येऊन सत्याग्रह करावा असं ज्यावेळेस ठरलं, त्यावेळेस एक ऑगस्ट, नऊ ऑगस्ट आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याहत्तर या तीन दिवशी सत्याग्रह व्हावा अशा प्रकारचा जनसंघाने निर्णय घेतलेला होता. परभणीला एक तारखेला त्यावेळेसचे जनसंघाचे अध्यक्ष डॉक्टर गणपतराव गव्हाणे यांनी सत्याग्रह करायचं ठरवलं. नंतर मग ज्यावेळेस चौदा नोव्हेंबर पासून ते सव्वीस जानेवारी शहात्तर असा कार्यक्रम सत्याग्रहाचा ज्यावेळेस ठरला, त्यावेळेस त्याच्या प्रचारासाठी माझ्याकडे नांदेड जिल्ह्याची जबाबदारी आली होती. माझ्या घराची दोन वेळेस अधिकृत झडती सुद्धा झाली. सत्याग्रह करायचं जे ठरलेलं होतं चौदा नोव्हेंबर पासून, त्यातल्या पहिल्या तुकडीचं नेतृत्व मी करावं असंच आम्ही ठरवलेलं होतं. त्याप्रमाणे मी चौदाला करणार होतो, परंतु ठिकठिकाणी जे आम्ही प्रचार यंत्रणा राबवत होतो, बैठका घेत होतो, त्यातल्या नांदेडच्या बैठकीच्या लीक झाल्यामुळे म्हणा किंवा काहीतरी झाल्यामुळे सी I D जे होते गव्हाणे नावाचे, त्यांनी रिपोर्ट केला आणि मग नाईलाजाने परभणीच्या डी एमला म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांना आणि एस पींना मला अटक करावी लागली. सव्वीस ऑक्टोबरला मला अटक झाली. नंतर मला नाशिक जेलमध्ये नेण्यात आलं आणि तिथेच मी पुढे सव्वीस जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर पर्यंत जेलमध्येच होतो. परंतु राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या यादीत नाव असल्यामुळे जे तीनशे महाराष्ट्रातले लोक सुटले त्या दिवशी, तर त्याच्यामध्ये मीही सुटलो. अशा प्रकारची एकूण आमची आणीबाणीतली कथा आहे. वीस मार्च एकोणीसशे सत्याहत्तर या दिवशी सगळीकडे काउंटिंग झालेली होती लोकसभेच्या इलेक्शन नंतर. परभणी जिल्ह्यामध्ये ही जागा शेका पक्षाला सुटलेली होती, त्यामुळे शेषराव देशमुख यांना उभं केलं होतं. ते नगराध्यक्ष होते परभणीचे आणि माजी आमदार होते, तर खूप प्रचंड मतांनी ते निवडून आले. मला माझ्यापुरतं जर सांगायचं झालं तर मला तर असं आठवतंय की त्या दिवशी आम्ही पाडव्याच्या दिवशी आम्ही काही घरी सण म्हणून साजरा केला नव्हता, कारण मी जेलमधून सुटून जरी आलेलो असलो आणि त्या दिवशी घरी होतो तरी देखील आम्ही काही तो सण साजरा केला नाही, गुढ्या उभ्या केल्या नव्हत्या. पण संध्याकाळच्या वेळेला मी ज्यावेळेस बाहेर पडलो होतो, चौकात आल्याबरोबर तिथे दत्त हॉटेल होतं त्यावेळेस, तर त्यामध्ये रेडिओ लावलेला होता मोठ्याने, आणि त्याच्यामध्ये ते घोषित झालं संध्याकाळच्या वेळेला की इंदिरा गांधी पिछाडीवर आहेत. तोच आनंद आम्हाला इतका मोठा होता. मी लगेच एक तिथे एक फळा घेतला चांगला अगदी त्याच्यावर खडूने लिहिलं आणि त्याला हार वगैरे घातला. तिथे लगेच आम्ही शेजारच्या दुकानातून किराणा दुकानदाराकडून एक किलो साखर घेतली. त्याचे पैसे सुद्धा त्या लोकांनी घेतले नाही. मग भांड्याचं दुकान होतं, त्यांच्याजवळ दोन चार टोपले घेतले, मग दोन चार किलो प्रत्येक टोपल्यामध्ये घेऊन मग साखर वाटली. लगेच वाजंत्री आले, बँडवाले आले, म्हणजे जल्लोष खूप मोठ्या प्रमाणावर साजरा झाला. पण सगळ्यात मोठी घटना जी घडली ती अशी की दुसऱ्याच दिवशी एकवीस मार्च एकोणीसशे सत्याहत्तरला आणीबाणी उठल्याचं घोषित झालं आणि सगळ्या राजबंद्यांना मुक्त केलं. प्रचंड संख्येने लोकांनी स्वागत केलं होतं.
अंबाजोगाई इथले माजी पत्रकार दिलीप सोनवळकर यांनी आणीबाणीच्या काळ्या कालखंडातल्या आठवणी या शब्दात जागवल्या.
मी दिलीप रंगनाथ सोनवळकर. मी त्यावेळी पंच्याहत्तर साली बी ए फायनलला शिकत होतो. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदचा शहर मंत्री म्हणून काम करत असे. त्यावेळेला जवळच परळीला बावीस तेवीस चोवीस जूनला जनसंघाची शाखा होती, त्या शाखेच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्र प्रदेशाचं अधिवेशन भरलं होतं. त्याला सगळे प्रतिनिधी महाराष्ट्रातले हजर होते आणि ती बैठक संपता त्या रात्रीच देशभरामध्ये आणीबाणी लागू झाली. त्या आणीबाणीची कोणाही काही कल्पना नव्हती आणि अचानक धरपकड सुरू झाली. आम्ही सर्वजण बैठक आटोपून आंबेजोगाईला नुकतेच परतलो होतो आणि संध्याकाळी झोप झाल्यानंतर सकाळी उठून पाहतो तो आणीबाणीची सगळीकडे चर्चा चालू होती. दोन दिवस आम्ही त्या विरोधामध्ये संघर्ष करायचा निर्णय केला आणि मग आंबेजोगाईवर सर्वत्र आणीबाणीच्या निषेधात पोस्टर्स लावायला सुरुवात केली. रात्रीच्या भर रात्रीच्या मध्ये आम्ही सात आठ जण मिळून हे पोस्टर्स असे लावत फिरलो. दुसऱ्या दिवशी पोस्टर लावल्यानंतर संपूर्ण शहरामध्ये हाहाकार झाला. पोलिसांच्या गाड्या फिरायला लागल्या आणि त्यांनी शोध घ्यायला सुरुवात केली, हे कोणी केले आहे. आम्ही आतापर्यंत अनेक आंदोलन केली होती. आम्हाला या आंदोलनाची सवय असल्यामुळं आम्हाला ह्या पोलिसांच्या शिबिराचं काही वाटलं नाही. जसे ते पोलीस फिरत होते तसे ते आमच्या घरी आले आणि घरी आल्यानंतर त्यांनी आम्हाला चौकशीसाठी पोलीस स्टेशनला बोलावलं. पोलिसांनी चौकशीसाठी म्हणून बोलावलं, परंतु प्रत्यक्षात त्यांनी आम्हाला त्या दिवशी रात्री अटकच करून बसून ठेवलं. त्यांना कुठलेही पुढचे निर्देश नव्हते, त्यामुळे ते संपर्कात होते बीड पोलिसांच्या. आणि जेव्हा त्यांना बीड पोलिसांनी रात्री एक वाजता सांगितलं की त्यांना निशाखाली अटक करा, त्यावेळेला त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला आता अटक केलेली आहे ना, आता तुम्हाला काही इथून मुक्त केलं जाणार नाही. दुसऱ्या दिवशी आम्हाला ते बीडला घेऊन गेले आणि बीडला आम्हाला कोर्टामध्ये उभा केलं आणि त्यांनी सांगितलं की या पद्धतीची तुमची अटक आहे, ह्या गुन्ह्याखाली तुम्हाला अटक करण्यात आलेली आहे, आणि तुम्हाला आता बीडच्या तुरुंगामध्ये तुम्हाला पाठवले जाईल. तशा पद्धतीने त्यांनी आमची रवानगी बीडच्या तुरुंगामध्ये केली आणि आठ दिवसाच्या अंतर्गत त्यांनी आम्हाला नाशिक जेलमध्ये तिथून हलवलं. अशा पद्धतीने आम्ही जवळपास वीस महिने म्हणजे एकोणतीस जून ते जवळपास एकवीस बावीस मार्च पर्यंत, म्हणजे पुढच्या निवडणुका लागून निकाल लागेपर्यंत आम्ही आणीबाणी संपेपर्यंत आम्ही तिथेच नाशिक रोड जेलमध्ये होतो. आणीबाणीच्या विरोधात केलेल्या संघर्षाचं फळ मिळालं. त्याशिवाय मी तिथून सुटून आल्यानंतर भारतीय जनता पक्षाचा पूर्ण वेळ प्रचारक म्हणून होतो. प्रबोधजी महाजन, गोपीनाथरावजी मुंडे, जयसिंगरावजी गायकवाड हे सगळे आम्ही सहकारी मिळून आमच्यासोबत काम करत होतो. त्यांच्याबरोबर आम्ही दोन वर्ष तिथंच काढली नाशिक जेलमध्ये आणि त्यानंतर मग पक्षाच्या कामाला मी पूर्णपणे वाहून घेतलं होतं.
प्रासंगिक या आजच्या कार्यक्रमात मराठवाड्यातल्या विविध मान्यवरांनी जागवलेल्या आणीबाणीच्या काळ्या कालखंडातल्या आठवणी आताच आपण ऐकल्यात. हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादर करते समरजीत ठाकूर, निवेदन हर्षवर्धन दीक्षित, निर्मिती सहाय्य सचिन आंबेकर आणि धनंजय ब्रह्मपूरकर.